सर्व विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया सुरू, मात्र कागदपत्र मिळण्यात होत आहे दिरंगाई. तहसील सर्टिफिकेट
जे प्रवेश प्रक्रियेसाठी आवश्यक कागदपत्र आहे ते मिळण्यात दिरंगाई होत आहे. हा मोठा प्रश्न विद्यार्थी पालकांसमोर आहे. मी आज याचाच तोड घेऊन आला आहे.
ब्रेकिंग न्यूज, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी.
आता ही कागदपत्र कशी काढणार? ह्यासाठी भुसावळ विभागाचे हे प्रकटन आहे, जाहीर आव्हान. यामध्ये सांगितले आहे, सेतू केंद्रावर जाऊन ऑनलाईन कागदपत्र तयार करावी.
निकालानंतर शाळा कॉलेजच्या प्रवेश प्रक्रियेदरम्यान विविध प्रकारच्या दाखल्यासाठी नागरिकांना सेतू केंद्रात मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. म्हणून ह्यासाठी
आपले सरकार पोर्टलवरूनही मिळणार दाखले. आपले सरकार या संकेतस्थळावरून सुद्धा डिजिटल स्वाक्षरी असलेले दाखले ऑनलाईन मिळवता येणार आहे. यासाठी आपले सरकार.mahaonline.gov.in या वेबसाईटवर गुगलवरून जा, याचे प्रात्यक्षिक पहा.
हे पाहू शकता तुम्ही, आपले सरकारची ऑफिशियल वेबसाईट आहे. आता तुमचं जे सेंटर आहे, तुमचं सेतू केंद्र तपासण्यासाठी येथे बघा मेनू आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे. इथून बघा, येथे जायचं आहे सेवा केंद्रावरती. सेवा केंद्रावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. मी माझं डिस्ट्रिक्ट निवडतो. माझं डिस्ट्रिक्ट आहे जळगाव. तर बघा, ते जळगाव आलेला. सिलेक्ट तालुका आहे, मी तालुका निवडतो. आता बघा, तुम्ही इथे पाहू शकतात.
प्रोसीड यावरती क्लिक करा व तुमचे सेतू केंद्र शोधा.
वरती तुम्ही तुमचे जे दाखले आहे ते तपासू शकतात. आणि सर्वप्रथम तुम्हाला लॉग इन इथे करायचं आहे.
रजिस्टर हिअरवर क्लिक करा. ही सूचना वाचून घ्या. यानंतर दोन ऑप्शन आहे, OTP आणि दुसरा ऑप्शन सेल्फ फोटो डिटेल्स upload करायची. ह्या दोन ऑप्शनपैकी एकाने लॉग इन करा.
आणि नंतर दाखले कोणकोणते तर बघायचे पाहू शकतो मी. कोण बर्थ सर्टिफिकेट, डेथ सर्टिफिकेट असो, बिलो पॉवर्टीचा असो, सर्व प्रकारचे जे कागद आहेत तर ते सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
यावरून तुम्ही सर्व शासकीय कागदपत्र काढू शकता. यामध्ये तुम्हाला तहसील सर्टिफिकेटमध्ये डोमिसाईल, रहिवासी दाखला, resident, caste certificate, income certificate, PWD, nationality व इन्कम सर्टिफिकेट हे कार्ड आहेत. आपल्या अपकमिंग कार्यक्रमाची हिंट, लोकसभेचा कौल कोणाकडे येत आहे? Dhayade Sirवर. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.